जय श्री राम जय संविधान सन्मान्य सर्व पत्रकारांच शैक्षणिक वेदना निर्माण झालेल्या प्रकरणावर आपण ऐकायला आलात मी खूप खूप आपल्या आपल्याकडून महाराष्ट्रासाठी अपेक्षा ठेवून आहे कि महाराष्ट्रातील सर्वसामान्य विद्यार्थ्याला न्याय मिळावा याकरिताची पत्रकार परिषद आहे मला आपल्याला हे सांगायचं आहे श्रीमंत विरुद्ध गरीब असा एक मागील काही दिवसांमध्ये एप्रिल पासून ते आता जून पर्यंत एक लढा सुरू झालेला आहे म्हणजे श्रीमंत तात्पर्य हे आहे की त्या बाबीला रंग देण्यात आला मराठी विरुद्ध हिंदी असा सांगायचं तात्पर्य थेट शैक्षणिक नुकसान त्याची भरपाईच केली जाऊ शकत नाही त्या शैक्षणिक नुकसानाची भरपाईच केली जाऊ शकत नाही ज्याला कायद्याच्या भाषेमध्ये इरिपेरेबल लॉस म्हणतात तर ते नुकसान कुणाचं आणि कसं हे मला आज सांगायचं आहे शैक्षणिक प्रवेश एमबीबीएस चे असतील एम्स मधले आयोगातले एमबीए चे असतील आयआयटी मधले आणि नॅशनल इन्स्टिट्यूशन्स मधले या अभ्यासक्रमांना प्रवेश घेताना जे आहे क्रेडिट सिस्टम क्रेडिट एज्युकेशनल मार्क्स क्रेडिट बँकेमध्ये किती मार्क आहेत हे बघितलं जातात आता हे बघितलं जात असताना आता गरीब आणि श्रीमंत ही लढाई कशी आहे ते मी तुम्हाला सांगतो उदाहरणार्थ राज ठाकरेंच्या ज्या अवलादी उद्धव ठाकरेच्या ज्या अवलादिका शाळांमध्ये तीन भाषा शिकवल्या जातात त्या उलट जे गरीब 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 हा लढा गरिबांचा आहे हा लढा गरिबांचा आहे हा लढा कष्टकऱ्यांचा आहे हा लढा कष्टकऱ्यांचा आहे हा लढा शेतमजांचा आहे हा लढा अल्पभूदारक भूमिहीन शेतकऱ्यांचा आहे भूमिहीन माणसांचा आहे त्याचबरोबर हा लढा भटके विमुक्त मग ते ऊसतोड कामगारांची लेकरं असतील आमच्या बंजारा समाजाची आमच्या वंजारी भावांची उस्तोड कामगारांची त्याचबरोबर तुम्हाला सांगतो हा लढा त्या तमाम ओबीसीचा आहे जी छोटी मोठी वटार भाव असतील लोहार भाव असतील जी जे अवघड काम करतात आणि अशा कष्टकऱ्यांची लेकरं ही कोणत्या शाळेत जातात तर राज ठाकरे उद्धव ठाकरे किंवा जे कोणी उच्च गुरु आहेत त्यांच्या लेकरांसाठीचा प्रश्न नाही कारण त्यांच्या लेकरांना मिळणार आहेत बारा क्रेडिट्स म्हणजे पहिली ते बारावी आणि बर आमच्या आमच्या गरीबांच्या अनुसूचित जाती जमाती भटके विमुक्त गरीब शेतकरी शेतमजूर त्यांच्या मराठा समाजातील गरीब त्याचबरोबर आमचे गरीब ब्राह्मण असतील त्याचबरोबर आमची ती सगळी भावंड जी सगळी चिल्ले पिल्ले छोटी छोटी लेकरं त्यांना मिळणार आहेत सात क्रेडिट एकीकडे श्रीमंतांना बारा क्रेडिट एकीकडे गरीबांना सात क्रेडिट ही असमतोल आहे हे समानतेच तत्व जे आहे क्रश करणारी प्रक्रिया आहे आणि हे करण्याचं हे करायल कर, करायल, करायला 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 ज्यांनी लावलं ते दुसरे तिसरे कोणी नाहीत तर ते राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हत्या करणारी सेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थ्यांच्या मार्कांची हत्या करणारी सेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना गरीबांच्या लेकरांना सरस्वती आईचं ज्ञान अर्जन करू म्हणजे भाषेच्या नावावर वाद निर्माण करून शिक्षणाचे दार बंद करणारी तिसरी भाषा शिक्षणापासून वंचित करणारी सैना म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मला सांगायचं आहे या मला म्हणायचं नाही नाव ठेवायचं नाही परंतु आमच्या ढोबळ मराठी भाषेमध्ये काय तुकारी चाललेली आहे ही तुकारी आहे हा टुकारपणा आहे शहरातले काही टोळके हाताशी धरायचे आणि सामान्य कष्टकरी यांची लेकरं जी आश्रमशाळेत शिकतात जी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतात जी महानगरपालिकेच्या शाळेत शिकतात नगर परिषदेच्या शाळेत शिकतात त्या मुलांवर मात्र अन्याय करण्यासाठी स्वतःच्या सोयीच्या राजकारणासाठी चालवलेलं ते कुभांड आणि त्या कुभांडामुळे होणारं नुकसान त्याचबरोबर मला सांगायचं आहे की मी तमाम ह्या सगळ्या कष्टकऱ्यांना आव्हान करत आहे भटक्यांना विमुक्तांना शेतकऱ्यांना शेतमजुरांना त्यांचं नेतृत्व करणाऱ्या नेतृत्वांना त्याचबरोबर छोट्या मोठ्या स्वयंसेवी संस्थांना विद्यार्थी संघटनांना मी आव्हान करत आहे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला सुद्धा मी आवाहन करत आहे त्याचबरोबर रिपब्लिकन विचाराच्या विद्यार्थी संघटनांना मी आवाहन करत आहे की त्याचबरोबर जे जे विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करतात अकॅडमिशियन्स आहेत त्यांना आवाहन करत आहे या विषयावर चळवळ उभी करा गरीब विरुद्ध श्रीमंत असं विद्यार्थ्यांच्या मारका, मारकांना मारक खांडोळी करणाऱ्या विचाराला थांबवण्यासाठी चळवळ उभी झाली पाहिजे असं मी आव्हान करत आहे आणि ही चळवळ उभी राहिली पाहिजे असं देखील मी आव्हान करत आहे पुढे जाऊन मला सांगायचं आहे की खरोखर जे सरकार सरकार सरकारला जे वेठीस पकडून आणि सरकारला रिंगण करून राजकीय कारणासाठी मुस्कटदाबी करून सरकारला ज्या प्रकारे शासनाचा निर्णय रद्द करायला लावला मला असं म्हणायचं आहे ह्या हे निर्णय रद्द करायला लावत असताना मी माझ्या आयुष्यात अनेक सरकारांनी केलेले निर्णय पाहिले आणि आने अनेक सरकारांनी केलेले निर्णय रद्द केलेले पाहिले परंतु माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी आजही कालही निर्णय रद्द करताना आणि त्यापूर्वीच्या दिवशी सुद्धा तीन गोष्टी अत्यंत सूचकपणे आमच्या आमच्या म्हणण्यापेक्षा आयडियोलॉजिकली सायंटिफिकली वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला की सायंटिफिकदृष्ट्या मुलांना जास्त भाषा शिकणं दहा वर्ष वयापर्यंत सुद्धा अतिउत्तम आहे अतिउत्तम आहे त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे हिंदीच्या बाबतीतलं जे मत आहे म्हणजे देश एक संघ देशाच्या भाषिक बाबीवर मदर टंग मातृभाषा प्रत्येकाला आवडीची असते शिकलीच पाहिजे परंतु त्यासोबतच देशाच्या बाबतीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत ह्या बाबी प्राखर्यानं आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं थेट नुकसान वैद्यकीय प्रवेशाच्या बाबतीत सुद्धा क्रेडिट मार्क सिस्टम क्रेडिट मार्क बँक सिस्टम हे सुद्धा सांगण्यात आलं आणि हे सांगून विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे हे जाणीव जाणीव त्यांना आहे उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना परंतु ज्या प्रकारे लोकसभेला परंतु ज्या प्रकारे लोकसभेला संविधान धोक्यामध्ये म्हणलं गेलं होतं संविधान धोकेमे बोललं गेलं होतं त्याच प्रकारे उद्धव राज ठाकरे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि सो कॉल्ड जे कम्युनिस्ट असतात त्यांनी परत त्याच प्रकारचे एक नरेटिव्ह उभा करण्याचा प्रयत्न केला ते नरेटिव्ह म्हणजे मराठी खत्र्यात मराठीची गळचे मराठी खाली जाती है हे सगळं काही खोटारडपणाचं बोलणं एक जसं संविधान खत्रेम आहे तसं भाषा खत्रेमे आहे मदर टंग खत्रेमय आहे हे दाखवण्याचा दर्शवण्याचा प्रयत्न केला आणि सरकारनं ज्या प्रकारे समिती नेमून म्हणजे सरकारला माहिती आहे की सायंटिफिक दृष्ट्या तीन भाषा शिकवणं आवश्यक आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस तीन भाषा शिकवणं आवश्यक आहे मुलांना मुलांचं थे थेट शैक्षणिक नुकसान आहे हे सरकारला माहिती आहे परंतु ज्या प्रकारे महाराष्ट्रात जे एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय गडूळ शैक्षणिक वातावरण गडूळ करण्याचा प्रयत्न होत आहे ते वातावरण गडूळ होऊ नये लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम होऊ नये म्हणून सरकारनी मला असं वाटतंय की स्पष्टपणे सांगितलं की शासन निर्णय रद्द करतो करतो आहोत परंतु त्यासोबत सरकारनी जाहीर केलं की दुसऱ्या बाजूला डॉक्टर जाधव प्राध्यापक डॉक्टर जाधव यांची समिती निर्माण करण्यात आली आणि ती समिती रिपोर्ट देईल आमची सरकारला म्हणणं आहे सरकारला आमची विनंती आहे की त्या समितीला टाईम बिंग टाईम बाऊंड करा आणि सरकारनी टाईम बाऊंड रिपोर्ट तातडीने घेतला पाहिजे आणि तिसरी भाषा म्हणजे आमचे सात क्रेडिट अरे आमच्या कष्टकऱ्यांच्या आमच्या लेकरांच्या आमच्या लेकरा बाळांच्या शिक्षणावर जे राज ठाकरे उठल आमच्या लेकरा बाळाच्या आमच्या कष्टकऱ्यांच्या लेकरांच्या वाटोळा करायला जे उद्धव निघालाय आधी एसटीतले एकशे चोवीस कष्टकऱ्यांचे मरण होत होतं मरत होते जाणीव नव्हती आणि स्वतः तीन भाषेचा ठराव करणारा हा उद्धव ज्या प्रकारे आता आमच्या लेकरांची शैक्षणिक कत्तल करायला निघालाय खांडोळी करायला निघालाय त्यांना पालक सोडणार नाहीत त्यांना माफी होणार नाही आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की तुम्ही तुमची तुकार माझ्या क्रिस्टल समोर येऊन काल ओरडून गेली अरे उभा धिंगाणा करून गेली ही काल घडली परंतु तु तुम्हाला महाराष्ट्रातल्या वाडी तांड्यापासून धनगर वाड्यापासून बौद्ध वस्त्यांपासून कष्टकऱ्यांच्या मराठा गरीबांच्या वस्त्यांपर्यंत भिक्षुकी मागणाऱ्या कुडमुडी जोशां जोशी ब्राह्मणांपर्यंत सगळेजण तुम्हाला गच्चांदीला धरून गच्चांदीला धरून गच्चांदीला धरून आपल्या लेकरांचा हिशोब विचारतील त्याचं कारण आहे कारण ज्यावेळेस लेकरावर येत आहे ज्यावेळेस लेकरावर येत आहे तर जनता पेटून उठत असते ज्या वेळेस आपल्या लेकराबाळांचं नुकसान होत आहे तर आई वडिलांना आश्रू येत असतात पोट कापून लेकराला शिकवत असतात याची जाणीव उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेला येईल याच्यात मला बिलकुल शंका नाही आता मला एका पुढच्या मुद्द्याला जायचंय तो महत्वाचा मुद्दा म्हणजे महत्वाचा मुद्दा म्हणजे विद्यार्थ्यांचं जसं एमबीबीएस जसं प्रोफेशनल एज्युकेशनचं नुकसान होत आहे क्रेडिटचं नुकसान होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आनंद उत्सव करायला निघाले काय आनंद आनंद उत्सव करायला निघालेत मला त्यांना सांगायचंय महाराष्ट्राच्या वतींना सांगायचंय हा तुमचा आनंद उत्सव नाही सरस्वती आईच्या विचारांची खांडोळी त्याचबरोबर लेकरांची गरीबांच्या कष्टकऱ्यांच्या लेकरांच्या ले सात वर्गात पाच वर्गातल्या क्रेडिटची सारखी खांडवणी करून तुम्ही ती शैक्षणिक हत्या करून तांडाव करायला निघालात तांडाव करायला निघालात तुम्ही तांडाव करायला निघालात त्या बाबीचा आम्ही गंभीरपणे निषेध करतो त्या पुढे जाऊन मला सांगायचंय जो निर्णय सरकारनी जे शासन दोन निर्णय रद्द केलेत तीन भाषांच्या बाबतीत मला समजतीय की काय अवस्था आहे कारण नुकसान आहे हे सरकारला माहिती आहे नुकसान होत आहे हे सरकारला माहिती आहे एका भटक्या एका सामान्य जिल्हा परिषदल्या शाळेतल्या मुलाचं नुकसान होईल हे सुद्धा सरकारला इरिपेरेबल लॉस आहे आश्रम आश्रमशाळेतल्या लेकराचं नुकसान इरिपेरेबल लॉस आहे तरी सुद्धा निर्णय रद्द झाले त्या रद्द झालेल्या निर्णयाच्या बाबतीमध्ये येणाऱ्या पाच तारखेला सर्वच जे भटके विमुक्त गरीब शेतकरी शेतमजूर भूमिहीन अशा सगळ्यांशी चर्चा करून येणाऱ्या पाच तारखेला आम्ही निर्णय जाहीर करणार आहोत की कायदेशीर लढाई कशी लढली जाईल आणि ज्यांनी लेकरांचं नुकसान करण्याचं ठाणून मांडलंय टन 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 टोल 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 टन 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 टोल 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 अरे तुम्ही तर नुसतं ओरडून गेलात तुम्हाला सांगतो तुमच्या गच्चा अंड्या धरल्याशिवाय पालक राहणार नाहीत आणि कायदेशीर आणि रस्त्यावरली लढाई उद्याच्या येणाऱ्या पाच तारखेला आम्ही जाहीर करू एक प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही रद्द तर हा एकंदरीतच राज ठाकरेंचा दबाव नाही तुम्हाला मी सांगतो की आता राजकीय राज प्रवृत्त्या खूपच रसातळाला गेलेल्या आहेत काही एलिमेंट्स राज ठाकरेसारखे अत्यंत गलितचं राजकारण करतात सेपरेटिस्टसारखे हे विचार आहेत माझं तर थेट म्हणणं आहे की हे सेपरेटिस्ट विचार आहेत आणि हे लोक जे गरीब श्रीमंत असं म्हणालो मी त्याचप्रकारे जसं लोकसभेला सगळ्यांनी ओरड केली होती आणि सांगितलं होतं संविधान त्याच त्याचप्रकारे एक नवीन नरेटिव्ह तयार करण्यात आला भाषा आहे कारण गल्लीच्या निवडणूक आलेल्या आहेत ह्या दिल्ली दिल्लीच्या मध्ये किंवा विधानसभेमध्ये शिल्लक नसलेले राज ठाकरे किंवा पासांगाला नसलेले राज ठाकरे किंवा बियाला नसलेले राज ठाकरे हे आता वळवळ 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 करत आहेत आणि ही वळवळी वल आहे ना तुम्हाला सांगतो ही म्हणजे फार प्रदीर्घ काळ टिकणारी वळवळी वल नाही कारण ही कोणत्या तरी कष्टकऱ्यांवर ही तुम्हाला सांगतो आमच्या शेतकऱ्या शेतमजुराच्या भाषेमध्ये सांगायचं आलं तर जर ज्या प्रकारे इगीन येत आहे तुम्हाला सांगतो ज्या प्रकारे शेत ज्यावेळेस शेती फुललेली असते त्यावेळेस जसं ज्या प्रकारे ज्याला म्हणतो रोग येतो तशा प्रकारे राज ठाकरेच्या विचाराच्या रोगाला थांबवणं महाराष्ट्रात लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम कुठेतरी थांबावं म्हणजे व्यवस्थित राहावं याच्याकरिता सरकारने निर्णय घेतलेला आहे असं मला वाटतंय आणि त्यासोबतच सरकारने प्राध्यापक जाधव हो, डॉक्टर जाधव हो, जे जा नरेंद्र जाधव हो साहेब यांची जी कमिटी नेमली त्या कमिटीकडे आम्ही आमचं म्हणणं मांडणार आहोत त्याचबरोबर त्या जर सरकार निगेटिव्ह असतं सरकारला चिंता नसते क्रेडिट मार्क्सच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांचं पाच वर्षाचे क्रेडिट पाच वर्षाचे क्रेडिट पाच वर्षाचे क्रेडिट अर्ध्या मार्काने एमबीबीएस जात असते अर्ध्या आय आयआयटी जात असते पाच वर्ष कोणाच्या बापाच्या घरून हा तुझा टोल होईल रे तुझा टोल होईल रे बाबतीमध्ये अर्ध्या मार्गाने जी मुलगी थांबून जाते शिक्षणापासून एखाद्या वैद्यकीय प्रवेशापासून त्याचा विचार या राज ठाकरेला किंवा उद्धव ठाकरेला येणार नाही कारण यांची जी फडफड आहे दुसरी दुसरी अशी फडफड आहे की हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे तर आज म्हणजे प्रत्येकाला आयुष्य किती आज आहे उद्या नाही परंतु यांच्या औलादीचं राजकीय काय होईल त्याच्यासाठीचा का सुद्धा एक प्रयोग आहे आणि या सगळ्या प्रयोगामध्ये महाराष्ट्राला वेटीस धरण्याचा प्रकार होता म्हणून मला असं वाटतंय की सरकारनं समिती स्थापन केली आणि यांना वाटावं की सरकार श्रूड नाही वा सरकार, सरकार पुन्हा एकदा सायंटिफिकली म्हणजे वैद्यकीय दृष्ट्या आणि अभ्यास समितीद्वारे सरकारला तीन भाषा आणाव्याच लागतील त्याचं कारण आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी वी वीस वीस ही महाराष्ट्रानं उद्धव ठाकरेच्या काळात लागू केलेली आहे महाराष्ट्रानं उद्धव ठाकरेच्या काळात लागू केलेली आहे ती पॉलिसी जी स्वीकारलेली आहे ती जाले रद्द झालेली नाही रद्द होऊ शकत नाही आणि या सगळ्या बाबी आमच्या ज्युडिशियल स्क्रुटिनीसाठी फार फार महत्वाच्या आहेत पिल्लर लोकखंड कळता है लोकखंड हैं है चीजें हमारे फेवर में हैं सर एकीकडे पाहायला गेलं तर कोणती समिती नेमा आम्ही सक्ती होऊन देणार नाही असं जे आहे वक्तव्य काल उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत केलं बघा राज ठाकरे असो की उद्धव ठाकरे असो कोणाच्या बापाच्या घरचं शिक्षण नाही कोणाच्या हातातलं शिक्षण नाही आणि सामान्य कष्टकऱ्याच्या लेकरांवर जेव्हा आपण त्यांच्या हरताळ फसायलो शिक्षणाच्या स्वतःच्या लेकर किती भाषा शिकले कोणत्या शाळेत शिकले ते जाहीर करावं आणि नंतर दुसऱ्याच्या लेकरांवर शैक्षणिक नुकसानासाठी कुरार घेऊन बाहेर यो कुरार घेऊन बाहेर यो तुम्ही कुरार घेऊन निघालात लेकरांचं नुकसान करण्यासाठी हे कोणताच महाराष्ट्रातला सामान्य माणूस सहन करणार नाही एकीकडे पाहायला गेलं तर पाच तारखेला विजय विजय विजयामुळे जी आहे ती तयारी सुरू झालेली अशी देखील सूत्रांकडून माहिती येत आहे की दादर शिवाजी पार्क येथे विजय मेळावा जो आहे तो साजरा केला साजरा केला जाणार त्याच्यासाठी पत्रक देखील देण्यात आलेलं आहे सावित्री माता सावित्री आई फुले सरस्वती आई ज्याच्यातून ज्ञान अर्जन केलं जातं आणि गरिबांच्या मुलांना जे मार्क्स मिळतात त्या मार्कांपासून थांबवण्यासाठी जे घाट घातला जी कत्तल केली जी खांडोळी केली करायला लावली हे मास्टर हे सुद्धा की नाही स्वतःच्या सो, राजकारणासाठी मास्टर माइंड बनले दोघ आणि तुम्हाला सांगतो हे सगळं करून ज्या या हत्येवर शैक्षणिक हत्येवर ज्या प्रकारे विजय काय म्हणतात उत्सव विजय उत्सव करायला निघालेत माझं असं म्हणणं आहे विजय मेळावा करायला निघालेत माझं असं म्हणणं आहे तेव्हा त्यांचा विजय मेळावा नाहीये तो तांडव आहे तो शैक्षणिक हत्या मृत्यू करून चालवलेला तांडव असेल तो तांडव असेल महाराष्ट्राच्या इतिहासात काळ्या कुठ शब्दात लिहिला गे गेलेला तो कार्यक्रम असेल काळ्या कुठ अक्षरात लिहिला गेलेला तो कार्यक्रम असेल संपलेला तो कार्यक्रम असेल यामध्ये सर्व हा आवाज आणि नंतर मग मोठी कडक भूमिका घेतली त्यानंतर हे मुख्यमंत्र्यांनी घोषणा करणं की दोन्ही जीआर रद्द करणं एकंदरीतच कर राज ठाकरेंचा था करिश्मा तर पाहायला मिळालाच ना सदा आणि त्याला लागूनच हा प्रश्न आहे की एकीकडे तिघांचं हे सरकार आहे मात्र अजित पवारांनी पहिल्यापासूनच या भूमिकेला विरोध केलेला पाहायला मिळाला मुद्दा असा आहे की राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारे कुभांड रचलं आणि शेवटी राजकारणामध्ये निवडणुका तो तोंडावर असताना प्रकारे लोकसभेला संविधान खत्रेमय आहे प्रकारे मी तुम्हाला परत रिपीट सांगतो भाषा खत्रेमय म्हणून जे चालवलं जेव्हा फेअर गव्हर्नमेंट असते जेव्हा ओपन गव्हर्नमेंट असते तेव्हा ओपन गव्हर्नमेंट फेअर गव्हर्नमेंट म्हणून देवेंद्रजीच्या मु, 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 मुख्यमंत्री काळात आणि एकनाथरावजी शिंदेसाहेबांच्या उपमुख्यमंत्री काळात पुन्हा एकदा चला ठीक आहे तुम्ही म्हणताय आम्ही रद्द करतो परंतु त्यासोबत रद्द करताना कारण मीमांसा केलेली लक्षात ठेवा तुम्ही पत्रकारांनी डोळ्यांनी पाहिले कारण मीमांसा केली आहे नुकसानाची जाण करून दिली आहे त्यासोबतच प्राध्यापक डॉक्टर जाधव यांची समिती नेमलेली आहे याच्यावरून लक्षात घ्या की राज ठाकरे उद्धव ठाकरे यांचं राजकारण दळभद्री आहे आणि सरकारने घेतलेली भूमिका ही दोन दोन दृष्ट्या मला वाटतंय की सिम्प्लिसिटीमध्ये एक की चला तुमचं म्हणणं काय ते सांगा परंतु नॅशनल एज्युकेशन पॉलिसी लागू झालेली आहे परंतु नॅशनल एज्युकेशन पॉलिसी लागू झालेली आहे राज ठाकरेला जर एवढीच खाज आहे ना आजही सांगतो नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अडीचशे रुपयाची तुम्ही काय म्हणतात ते चॅलेंज करू शकत नाही अडीचशे रुपये कोर्ट फीस लावून तेवढे पैसे नाहीत टनटन टोल रे बाबा टनटन टोल कड म्हणजे मला आश्चर्य वाटतंय मुळाला मुळात जो बोएगा वही पाएगा म्हणतात जैसी कर्णी वैसी भरणी जी मन आहे मला सांगा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ट्वेंटी ट्वेंटी ही जी आहे ही लागू झाली ही मुळं आहेत आणि मग म्हणायचं की नाही नाही ही फळ आहेत ही नाही चालणार हे आम्ही भाषा घेऊ देणार नाही अरे ताकद नाही का ज्ञान नाही का चॅलेंज करू शकले असते परंतु दोन हजार ट्वेंटी नंतर आज पाच वर्ष झाले तुम्ही शांत होते उद्धवच्या काळामध्ये अंमलबजावणी झाली तेव्हा तुम्ही शांत होते आणि आता जेव्हा एक्झिक्युशन झालं तेव्हा तुम्ही निघाले बोलायला ओरडायला वर्तोंड करून बोलायला परत एक शेवटी बोलताना मला तुम्हाला सांगायचंय सरस्वती आईच्या विचारांची खांडोळी शिक्षणापासून थांबवणे साधू सम, साधू समाजाचा अपमान करणे गंगामयाचा अपमान करणे आणि भगवी शाल घेऊन बसणे हे मला असं वाटतंय बेगड हिंदुत्ववादी विचार आहेत आणि मला असं वाटतंय की उद्धव आणि राज ठाकरे आता एकत्र तर, तर दिसतच आहेत आपल्याला दिसणारे आहेत मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये मामूजान भाईजान आता काय ते याचा महिनाही सुरू झालाय कोणता त्या म, याचा ते मुस्लिमचा ते रमजान नाही हे सुरू झालं ना आता ते मोरम मोरम मला असं वाटतंय की सब त्यवहारो का ख्याल रखो भाई सब त्यवहारो का ख्याल रखो गले मिलो भाई गले मिलो राजकीय कारकीर्द पाहता किंवा त्यांच्या पक्षाला निवडणुकांमध्ये आलेला अभ्यास पाहता ही एकंदरीत हा जो त्यांचा विरोध होता तो त्या प्रकारचा म्हणजे राजकीय अस्तित्वाची पडझड किंवा धडपड होती असे असं म्हणायचं आहे का तुम्हाला मला तर बघा मी काय म्हणजे राज ठाकरे सारख्या माणसाचा अभ्यास करणे एवढा तो मोठा माणूस नाही परंतु मला मला खरंच सांगतो मग मैं किसी को अपमानित नाही करना किसी को चिल्लर भी नाही बोलना मेरे को लेकिन मैं सिर्फ इतना बोलूंगा रे भाई की ध्यान में रखो की हे जो भूमिका आहे ना ही स्वतः सोताच दोघांच्या स्वतःच्या मुलांचं राजकीय पुढचं भवितव्य त्या दोघांचं तर भवितव्य काही नाहीच पण पुढचं भवितव्य काहीतरी ही पोरं जसं एक विधानसभेमध्ये पराभूत झाला दुसऱ्याला नीट मांडता येत नाही काय बोललो काल ते त्याच्या ध्यानात राहत नाही भलतंच माध्यमांसमोर येऊन मग माध्यमं मा दाखवतात हे बघा हे काय आमचे सन्मान्य उदय सामंत साहेबांनी कसं दाखवलं होतं ते ह्याचं त्या आदित्य ठाकरेचं स्पष्ट दाखवलं होतं की काय बोलला होता बहुभाषिक होण्याबाबतीमध्ये तर ही ही जी मुलं आहेत ही बघा हे कल्चरच आहे हे काँग्रेसांसोबत राहून वाढलेलं घडलेलं आणि आता मामूजान भाईजांसोबतचं वाढलेलं घडलेलं कल्चर आहे मला असं वाटतं येणाऱ्या काळामधली एक इन्श्युअर्ड जसं इन्शुरन्स असतं एक इन्शुअर्ड पॉलिटिकल फॉर्मूल रे भाय ये दोनों अपने अपने बच्चों का पॉलिटिकल इंश्योरेंस आगे चले इनका कुछ इसलिए ये सब चल रहा है ये हम डंके की चोट पे बोलते हैं और हम जो बोलते हैं वो करते हैं दोनों पक्षों वही विजय मेळाव्यासाठी आणि काय वाटतं माध्यमांसमोर सांगतो तुम्हीच माध्यमांनी काल दाखवलं डीसीपी झोन वननी त्यांना सांगितलं होतं डीसीपी झोन वननी मनसेच्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं तुम्हीच माध्यमांनी दाखवलं की न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणेच मोर्चा होऊ शकतो अर्थातच आम्ही दिलेला पत्र होतं आम्ही दिलेली तक्रार होती यांना काढू देऊ नका कुठून गिरगाव चौपाटीवरून इतर वंचितांचे इतर भटक्या अभिमुक्तांचे मोर्चे इतर आमच्या गरीब ब्राह्मणांचे मोर्चे आझाद मैदानात आणि हे काय लाडोबा भाई लाडोबा लाडोबा भाई लाडोबा काय तेव्हा डी सी पी झोन वननी कायदेशीर यांना दाखवली होती जागा मोर्चा तर होणारच नव्हता परंतु ज्या प्रकारे गडूळ वातावरण केलं जात होतं त्या गडूळ वातावरणामध्ये कष्टकऱ्यांच्या मुलांचा शैक्षणिक अंत झालेला आहे हत्या झालेली आहे शैक्षणिक हत्या झालेली आहे आणि जे काही तुम्ही दोन ठिकाणं सांगतात mm. त्या दोन ठिकाणी जर यांनी कार्यक्रम केला तर माझ्या या प्रेसच्या नंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेच्या डोक्यामध्ये प्रकाश पडेल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेच्या डोक्यात प्रकाश पडेल की हे करणं म्हणजे राजकारणापुरतं नाही तर आपण सरस्वती आईच्या विचाराची हत्या झाल्याच्या नंतर आणि कष्टकऱ्यांच्या मुलांची शैक्षणिक हत्या गुणांची हत्या झाल्याच्या नंतर केलेलं तांडव असेल तांडव असेल तांडव असेल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची त्यांच्या पक्षाच्या मुख्य नेतेपदी निवड झाली आज राष्ट्रीय माझ्या सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना खूप खूप शुभेच्छा आहेत कारण खरी शिवसेना ते चालवत आहेत खरं हिंदुत्व ते पुढं नेत आहेत आणि सामान्य कष्टकरी असतील आमच्या एसटीतले कष्टकरी असतील त्या सर्वांना ज्या प्रकारे म्हणजे उद्धव ठाकरेच्या काळामध्ये एकशे चोवीस कष्टकऱ्यांना मरावं लागलं होतं एकनाथरावजी साहेबांनी एकशे अठरा कष्टकऱ्यांना नोकरीत घेतलं चोवीस कष्टकऱ्यांच्या कुटुंबियांचे नोकरीच्या बाबतीमध्ये विचार झाले एकशे एकशे चोवीस लोकांच्या विचार झाले त्याचबरोबर मी एकनाथ शिंदे साहेबांना खूप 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 शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून असंच सत्कार्य घडत राहावं आणि पुन्हा एकदा त्यांनी त्रिभाषा सूत्र आणावं आणि कष्टकऱ्यांचे जे मार्क्स आहेत जे क्रेडिट्स आहेत ते जे आहेत संरक्षित करावे एकनाथरावजी शिंदे साहेबांचा सा मुलगा डॉक्टर आहे त्यांना माहीत आहे डॉक्टर श्रीकांत शिंदेचा त्यांना अनुभव आहे की एका अर्ध्या मार्काची काय किम्या असते राज ठाकरे उद्धव ठाकरेच्या बाबतीमध्ये तसं म्हणता येणार नाही कारण जी लेकरं खूप शिकतात ज्या कुटुंबातली त्याच कुटुंबात माहिती असते त्याच्यामुळे मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेब सुद्धा फार लवकर तीन भाषांच्या बाबतीत जी समिती आहे त्या समितीला लवकर निर्णय द्यायला लावतील एक्सपीडायट डिसिजन द्यायला लावतील आणि हे सगळं करत असताना आम्ही आमची भूमिका यांचा जो तांडव आहे मृत्यूवरला तांडव आहे शैक्षणिक मृत्यूवरला तांडव त्या दिवशी आमची पुढची भूमिका आम्ही जाहीर करू मुख्यमंत्र्यांनी काल एक वाक्य वापरलं त्यांनी म्हटलंय की आपल्या भारतीय लोकांना हिंदी चालत नाही इंग्रजी चालते हा टोमना होता एक लक्षात ठेवा उद्धव असेल राज ठाकरे असेल टोमना नाही येते सत्यता आहे हे सत्यत आहे की मला नाही वाटत की सन्माननीय मुख्यमंत्री जे आहेत ते कोणाला टोमने मारून बोलतात कधीच कोणाला बोलत नाही इज व्हेरी प्लेन हार्टेड आणि विज्ञानवादी दृष्टिकोन त्यांनी ठेवला सायंटिफिक दृष्टिकोन ठेवला की काय म्हणजे नुकसान आणि फायदे आहेत त्या दोन्ही गोष्टी त्यांनी ठेवलेल्या आहेत त्याच्यामुळे टोमना नाही वस्तुस्थिती त्यांनी समोर ठेवली होती